जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्रातील होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अगोदर उद्धव ठाकरे यांचा जबरदस्त विजय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. मित्रांनो, उद्धव ठाकरेंची शिवसेना अखेर पुन्हा ठाकरेंकडे. नेमकं काय घडलंय पडद्याच्या पाठीमागे मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया. देशातील सर्वात मोठी घडामोड आणि मुंबईसह महाराष्ट्र राज्यात सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे सगळ्यांचं लक्ष. उद्धव ठाकरे यांचा सुप्रीम कोर्टात विजय तर शिवसेना धनुष्यबाण पुन्हा ठाकरेंकडे. नेमकी काय आहे महत्वाची बातमी, महाराष्ट्रात कशी सूत्र फिरली गेली मित्रांनो, पुढच्या एका मिनिटामध्ये आपण जाणून घेऊया. बघूया सविस्तर अपडेट. भारतीय राजकारणातील सर्वात नाट्यमय संघर्ष आता निर्णायक टप्प्यावरती पोहोचला आहे. महाराष्ट्रातील शिवसेना या ऐतिहासिक पक्षावरती चाललेला मालकी हक्काचा संघर्ष शेवटच्या टप्प्यात असताना सर्वोच्च न्यायालयात आता सर्व दृष्टी उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे या प्रकरणाकडे लागल्या आहेत. ताज्या घडामोडीनुसार कायदेशीर तज्ज्ञांच्या मते हा उद्धव ठाकरेंचा सेटबॅक आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेंना खूप महागात पडू शकतो. उद्धव ठाकरे यांचा विजय आणि एकदा शिवसेना पुन्हा ठाकरेंच्या हाती या गृहीतकाचा सर्वात मोठा घेतलेला राजकीय आढावा आणि ठाकरेंचा विजय कसा आणि शिंदेंची शिवसेना कशी काय संपणार बघूया. जून दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भूकंप घडवणारी घटना घडली. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील वरिष्ठ नेते असणारे एकनाथ शिंदे यांनी बंड पुकारत पक्षातील बहुतांश आमदारांना आपल्या गटात सामावून घेतलं. या बंडामुळे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकार कोसळलं आणि नवा शिंदे भाजप आघाडी सरकार स्थापन झाले. या घटनेने केवळ महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशातील राजकीय परिस्थितीमध्ये वादळ उठवलं गेलं होतं. शिवसेना ही केवळ एक राजकीय पार्टी नव्हे तर मराठी अस्मिता आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारसरणीचे प्रतीक मानली जाते. त्यामुळे पक्षाच्या अधिकृत ओळखीवरती आणि चिन्हावरती कोणाचा अधिकार हा प्रश्न भावनिक, कायदेशीर आणि राजकीय अशा तिन्ही स्तरावरती अत्यंत संवेदनशील ठरलेला दिसतोय. दोन हजार तेवीस मध्ये निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे गटाला अधिकृत शिवसेना म्हणून मान्यता दिल्यानंतर धनुष्यबाण चिन्ह देखील त्यांच्या ताब्यात दिलं. हा निर्णय उद्धव ठाकरे गटासाठी मोठा धक्का होता.
उद्धव ठाकरे यांनी या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती. सुप्रीम कोर्टाने प्राथमिक सुनावणीतच निवडणूक आयोगाच्या प्रक्रियेवरती कठोर प्रश्न उपस्थित केले होते. आयोगाने पक्षातील खरी बहुसंख्य सदस्य संख्या कोणाकडे आहे हे ठरवण्यासाठी घेतलेल्या पद्धतीवरती न्यायालयाने नाराजी व्यक्त केली होती. न्यायालयाने विचारले होते, फक्त आमदारांची संख्या पुरेशी आहे का, की एका पक्षा एका पक्षाची मूळ विचारसरणी, स्थापनेचा हेतू आणि संघटनेची रचना यांचाही विचार करावा लागेल. ही घटना शिंदे गटासाठी सर्वात मोठी धोकेदायक ठरली आणि तिथूनच महाराष्ट्राच्या राजकीय घटनेला, राजकीय क्षितिजाला नवीन वळण मिळाल्याचं देखील सध्या बोललं जात आहे. या प्रश्नांमुळे आता समीकरणे बदलली आहेत, कारण उद्धव ठाकरे गटाकडे शिवसेनेची मूळ नोंदणी, संविधान, पक्षाची संस्थात्मक परंपरा आणि कार्यकर्त्यांचा आधार आहे. जरी आज नेते गेले असले, मंत्री गेले असले, आमदार गेले असले तरी ज्या शिवसैनिकांमुळे ते मंत्री आमदार झाले तो खरा कडवट शिवसैनिक आजही ठाकरेंना मानतो, मातोश्रीला मानतो, मातोश्रीच्या प्रत्येक आव्हानाला तो प्रतिसाद देत असतो, हे संपूर्ण महाराष्ट्र जाणत असल्याचं आपणा सर्वांना माहीत आहे. त्यामुळे शिवसैनिकांची, लाखो शिवसैनिकांची फळी आजही उद्धव ठाकरे यांच्या सोबत असल्याचं सगळीकडेच पाहिलं जात आहे. कायदेशीर तज्ज्ञांच्या मते उद्धव ठाकरे यांचा खटला अत्यंत मजबूत आहे. वरिष्ठ वकील कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी, देवदत्त कामत यांनी ठाकरे गटाची बाजू जोरदारपणे मांडलेली आहे. त्यांनी स्पष्ट केले आहे की पक्ष हे केवळ आमदारांचे संघटन नसते, पक्षाचे मूळ उद्दिष्ट, विचारसरणी आणि नेतृत्वाची परंपरा हा पक्षाचा थेट आत्मा असतो. त्याचबरोबर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या मूळ शिवसेनेचे संविधान उद्धव ठाकरे यांच्या ताब्यात आहे. या संविधानानुसार पक्षप्रमुख हा सर्वोच्च निर्णय घेणारा पदाधिकारी असतो. या पार्श्वभूमीवरती शिंदे गटाचे बंड संविधान विरोधी ठरू शकते असा ठाम युक्तिवाद ठाकरेंच्या वकिलांनी सुप्रीम कोर्टात केल्याचं आपण पाहिलंय. त्यानंतर शिंदे गटाने न्यायालयात असा दावा केला की पक्षाचे बहुसंख्य आमदार आणि खासदार आमच्याकडे आहेत, त्यामुळे आम्हीच खरी शिवसेना आहोत. त्यांनी लोकप्रतिनिधींचा आधार आधार हा पक्षाचा खरा चेहरा असल्याचा युक्तिवाद मांडला, परंतु सुप्रीम कोर्टाने या युक्तिवादावरती प्रश्नचिन्ह उभे केले आहे. न्यायालयाने स्पष्ट निरीक्षण नोंदवले, जर फक्त बहुसंख्य आमदार मिळवणेच निकष असले असेल तर कोणत्याही पक्षात बंड करून नवीन नेता स्वतःला पक्षप्रमुख घोषित करू शकेल. त्यामुळे हा दृष्टिकोन धोकादायक ठरू शकतो असं निरीक्षण सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे.
उद्धव ठाकरे यांनी अलीकडेच दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितले, सत्याला वेळ लागतो पण शेवटी न्याय मिळतो. आम्ही कायदा आणि लोकशाहीच्या मार्गाने लढत आहोत. आमचा पक्ष, आमचं चिन्ह, आमची विचारसरणी कुणी चोरू शकत नाही, असं उद्धव ठाकरेंनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. त्यांनी शिवसैनिकांना उद्देशून केलेल्या भाषणात म्हटले, धनुष्यबाण हे केवळ चिन्ह नाही, ते बाळासाहेबांच्या विचारांचं प्रतीक आहे. ते पुन्हा एकदा आपल्या हातात येईल ही माझी खात्री आहे. राज जर सुप्रीम कोर्टाचा निकाल उद्धव ठाकरे यांच्या बाजूने लागला तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठी खळबळ उडेल. त्या दृष्टीनं पावलं टाकली जात आहेत. शिवसेनेचं अधिकृत नाव चिन्ह परत ठाकरेंकडे गेल्यास शिंदे गटाचा राजकीय पाया ढासळू शकतो. विधानसभा आणि लोकसभा दोन्ही निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे गटाला नवसंजीवनी मिळणार. महाविकास आघाडी पुन्हा एकत्र येऊन भाजपविरोधी मजबूत आघाडी तयार करू शकते. शिंदे भाजप सरकारवर नैतिक दबाव निर्माण होईल. जर धनुष्यबाण पुन्हा उद्धव ठाकरेंकडे आला तर ही फक्त कायदेशीर नाही तर भावनिक विजयाची घोषणा ठरेल. यामुळे सुप्रीम कोर्टाच्या पाच सदस्यीय खंडपीठासमोर नेमकं काय घडतं यासाठी आपल्याला चौदा तारखेपर्यंत थांबावं लागेल. मात्र मित्रांनो, महाराष्ट्रभर उद्धव ठाकरे यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. मुंबई शिवसेना भवन, पुणे, नाशिक, नागपूर ठिकाणी शिवसैनिकांनी परत मिळणारच अशा घोषणांनी वातावरण भरून टाकलं होतं. ठिकाणी पोस्टर बॅनर लावून ठाकरेंच्या समर्थनार्थ आता सभा देखील घेतल्या जात आहेत. एका जुन्या शिवसैनिकांना सांगितलंय, आमचं चिन्ह चोरलं गेलं पण आमची निष्ठा नाही. सुप्रीम कोर्ट आमचं आम्हाला न्याय देईल, कारण ही फक्त कायदेशीर लढाई नाही, ती बाळासाहेबांच्या आत्म्याची लढाई आहे. हे मोठं वक्तव्य सुप्रीम कोर्टाला देखील आवडलेलं सध्या जाणवतंय. म्हणून उद्धव ठाकरेंनी म्हटलं होतं की कोर्ट काही ठरो, आम्ही जनता घेऊन आहोत. मात्र या सगळ्या राजकीय घडा घडामोडींवरती आता आपल्याला एकच न्याय मिळेल, तो म्हणजे चौदा तारखेला चौदा नोव्हेंबर रोजी शिवसेनेच्या पक्षाच्या चिन्हावरील लढाई आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्या दिवशी सगळ्यांनाच आत्मविश्वास आहे, सगळ्या प्रसार माध्यमांना असेल, राजकीय नेत्यांना असेल, पुन्हा एकदा असे वाटते की उद्धव ठाकरे यांचाच दमदार शानदार विजय होईल. मित्रांनो, यासाठी आपल्याला काही दिवस थांबावं लागेल. मात्र सध्या तरी उद्धव ठाकरेंच्या हाती जर पक्ष आणि चिन्ह मिळालं तर शिंदे गटाला मात्र नवीन चिन्ह, नवीन पक्ष घ्यावा लागेल, नवीन नाव द्यावं लागेल. ही देखील तेवढीच महत्वाची बाब ठरेल. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय, आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.